तर मित्रांनो, आपण गाडीवरती थोडंसं रेडियमचं काम केलं आहे. इथं स्वस्तिक बनवलं आहे, तिथं आरूचं नाव टाकलं आहे, त्याच्यानंतर गणपती बाप्पा आहे आणि वरती स्वामी. तर हे मित्रांनो आपण बेसिक रेडियमचं काम केलं. त्याच्यानंतर इथे एक स्टिकर लावला आहे दोन दरवाज्यावरती, ह्या साईडला त्रिशूळ आणि ओम आणि मध्ये आपली क्वीन. बाकी ओव्हरऑल अजून काहीच छेडछाड केलेली नाही आहे. म्हणजे ह्या कामामध्ये फक्त साईडला ह्या पार्किंग लाईट लावल्या होत्या, थोडे डिमच आहेत. हे बघा अशा तिरंगा, म्हणजे जास्त रिफ्लेक्ट चमकणार नाही अशा हिशोबानेच ती लावली. अजून तर त्याच्यामध्ये काही चेंजअप्स केलेलं नाही. आणि मित्रांनो, ही कंटेनर बॉडी आपण बनवली 6.5 फूटची. हिला आतून राफ्टर मारलेले आहेत, हे बघा चॅनल राफ्टर आपण खालून सपोर्ट टाकलेले आहेत चारी पण. आणि अशी काहीशी आपली कंटेनर बॉडी बनवलेली आहे. थोडी हेवी मटेरियल वापरलं. डॅम्पिंग जर आडवं केलं असतं तर मध्ये एक सिंगल आला असता आडवा, नाहीतर उभे टाकल्यामुळं तिथं डबल आलेले आहेत, त्यामुळं थोडं हेवीच आहे. अजून आपल्याला प्लाय पण टाकायचा आहे. तर एवढंच आपण गाडीबरोबर काम करून घेतलं आहे आणि बऱ्याचशा गोष्टी कवर करायच्यात मित्रांनो. ओव्हरऑल व्हील कॅप टाकली, तिथं ते एक चिखलापासून प्रोटेक्शनसाठी टाकलं आहे. तर असा काहीसा आपल्या गाडीचा सध्या लुक आहे. आणि मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. तर टायटलवरती तुमच्या लक्षात आलं असेल आपण गुजरातची सिरीज करतोय. फर्स्ट सिरीज आहे ह्या गाडीबरोबर आपली लॉंग रूटची. तर कमीत कमी 2000 किलोमीटरचा प्रवास होऊ शकतो जाऊन येऊन. रिटर्नचा असेल तर रिटर्न पण होऊ शकतं, बट अजून तर ते काही कन्फर्म नाही आहे. बट सिरीज शेवटपर्यंत पाहिल्यावरती तुमच्या नक्कीच लक्षात येईल मित्रांनो की आपण जामनगरला निघालो आहे आणि जामनगरच्या प्रवासामध्ये आपल्याला काय काय फेस करावं लागेल किंवा काय काय नवीन नवीन गोष्टी बघायला भेटतील, तर त्या तुम्हाला सिरीजमध्ये पुढे बघायला भेटतील. आणि तुमच्या भरपूर अशा कमेंट होत्या की ते ह्या गाडीचा आपल्याला किती खर्च आला बॉडी वगैरे बनवायला किंवा गाडीची कॉस्टिंग काय आहे, तर त्या सगळ्या गोष्टी आपण ब्लॉगमध्ये आणि सिरीजमध्ये पुढे कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर आज आहे संडे, तर पोचले सकाळचे 9:30 वाजलेत मित्रांनो. तर चला बघूया किती झालं आहे रेडी. दोन मशीन मित्रांनो आपल्याला घेऊन जायच्यात कंपनीमध्ये आणि लास्ट सिरीज पण आपण केली होती. तर होत आहे पॅकिंग, चला मशीन पॅकिंग करून घेऊ. तर झाली मित्रांनो आपली गाडी लोडिंग, दोन मशीन दोन पेट्या.
तर झाली आहे मित्रांनो आपली कंपनी बंद, आपल्याला भेटलेले आहेत आपले पेपर. तर आता मस्तपैकी इथून निघूया आणि आपली 1000 किलोमीटरची जर्नी सुरू करूया. गणपती बाप्पा मोरया. चला निघूया मित्रांनो आता इथून पुढं. तर ह्या वेळेस पण मित्रांनो आपण जामनगरला जाण्यासाठी मुंबईचाच रूट ट्राय करणार आहे. म्हणजे मुंबई, त्यानंतर सुरत, वडोदरा, अहमदाबादच्या बाहेरून डायरेक्टली जामनगर. अहमदाबाद सिटीमध्ये न जाता अलीकडून लेफ्ट येतो, तिथून वडोदराच्या पुढे गेल्यानंतर तो लेफ्ट घेऊन डायरेक्टली जामनगरच्या रोडने जाऊया. आणि गाडीबद्दल पण आपल्याला बरंचसं डिस्कस करायचं आहे, तर पुढं पुढे त्या पण गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो तुमची कमेंट होते आपल्या गाडीच्या बॉडीबद्दल. तर गाडीची बॉडी मित्रांनो आपण बनवून घेतली आपल्या एका मित्राकडून. मित्र म्हणजे ओळखीचे होते, त्यांच्याकडून ती बॉडी बनवून घेतली आणि शोरूमवाल्यांनी पण सजेस्ट केलं होतं. तर शिक्रापूरला आपण ती बॉडी बनवलेली आहे आणि त्या बॉडीचं सरासरी वेट मित्रांनो आपल्याला 300 किलोपर्यंत झालेलं आहे. कारण गाडीला जे ग्रॉस वेट येतं तर ते येतं 2825 किलो ह्या गाडीसाठी, आणि आपल्या बॉडीचं जे वेट झालं ते 1830 किलो, म्हणजे टोटल 1 टनाच्या आसपास आपली गाडी पास करू शकते. त्या हिशोबानेच आपण बॉडी बनवली आहे. कारण आपल्याला जेव्हा पण लाईनवरती चालतो तर 1 टन गाडी ॲटलिस्ट पास झाली पाहिजे. जास्तीत जास्त त्याच्यापेक्षा चांगलंच आहे 1100 1200 पास झाले तर, बट बॉडीत 200-300 किलोपर्यंत मटेरियल लागलं जातं, त्यामुळं तेवढं वजन ॲक्युरेटली पास झालं पाहिजे. तर आपल्या गाडीमध्ये मित्रांनो आज 2 मशीन आहेत, 2 पेट्या आहेत, तर त्या सरासरी आपल्या एक 800 किलोपर्यंत त्याचं वजन येईल आणि 1000 किलोपर्यंत गाडी पास करते, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. बट जेव्हा पण मित्रांनो आपण बॉर्डर क्रॉस करतो त्यावेळेस आपल्या RC वरती जो ग्रॉस वेट लिहिलेला असतो, म्हणजे आता हिच्यावरती आहे 2825, तर ओनरला मित्रांनो याच्यामध्ये 5% एक्स्ट्रा सूट असते, म्हणजे 5% तुम्ही त्याच्यापेक्षा वजन जास्त घेऊ शकता गाडीमध्ये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की जेव्हा पण गाडीमध्ये आपण लोड भरून जाऊ त्यावेळेस, म्हणजे आता सरासरी आपण ही बॉडी बनवून घेतली आणि आता आपण या लॉंग रूटच्या ट्रिपवरती निघालोय, जर हेवी गुड्स असेल तर या गाड्यांचा पत्रा खूप हलका आहे, त्यामुळं प्लाय खूप महत्त्वाचा आहे, तो टाकायचा आहे. आणि तुमची कमेंट होती की बॉडीला खर्च किती आला, बऱ्याच जणांच्या कमेंट मी वाचल्या, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त बॉडीच्या खर्चाबद्दल सुद्धा विचारले, गाडीच्या किंमतबद्दल पण विचारले. तर गाडीची किंमत प्रत्येक एरियानुसार वेगवेगळी येते, 8.5 ते 9 लाखापर्यंत या गाडीची कॉस्टिंग जाते. आता शोरूमच्या किमतीनुसार ते वेगवेगळं असेलच, तर त्या रेंजमध्ये गाडीची किंमत येईल. आणि मित्रांनो बॉडीचा जो खर्च येतो गाडीच्या, तर ओपन बॉडी बनवली तर 30 ते 35 हजारापर्यंत त्याचा खर्च असतो. म्हणजे बनवण्यावरती आपल्या किती हलकं बनवायचं, किती हेवी मटेरियल वापरायचं आहे. आणि कंटेनर जर बनवली तर सरासरी मित्रांनो तुम्हाला 40 हजाराच्या पुढेच खर्च जातो. फक्त ते मटेरियल किती वापरलंय त्याच्यावरती डिपेंड आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आपण ओपन गाडी असेल तर आपल्या गाडीला RC वरती ओपन बॉडी सरासरी फर्स्ट जे पासिंग होतं ते ओपन बॉडी येतं. आणि नंतर जर तुम्ही कंटेनर बनवणार असाल किंवा तुम्ही कंटेनर बनवले असेल तर त्याला RTOला तो कंटेनर रजिस्टर करावा लागतो, त्यात क्लोज डोअर बॉडी म्हणून मेन्शन केलं जातं. तर आता आपण ही जी बॉडी बनवली आहे इथं ते काम पेंडिंग आहे अजून, कारण जस्ट RC आला आहे, त्यामुळं त्याच्यासाठी फॉर्म नंबर 19, फॉर्म नंबर 21, त्यानंतर त्याची डिझाईन, GST bill आणि हे सगळ्या गोष्टी RC हे परत RTOला सबमिट करावं लागतं. त्याला खर्च येतो तो जसा आपलं जेव्हा पण ते आपण काम करून घेऊ त्यावेळेस ते अपडेट नक्कीच देईल तुम्हाला. बट सध्या आपण बॉडीचं बनवून घेतलेली आहे आणि आपल्या गाडीचं जे वजन आहे आपण 1 टनाच्या आसपास ते पास होईल एवढी तिच्या बॉडीचं वेट बनलेलं आहे, म्हणजे 300 किलोच्या आपल्या बॉडीचं वेट झालेलं आहे. तर भरपूर असं ट्रॅफिक लागलंय मित्रांनो आपल्याला. आता इथं आपण सोमाटण्याच्या टोल नाक्यावरती आहे आणि संडे असल्यामुळे भरपूर असे टुरिस्ट आज लोणावळ्याकडे जातात, कारण पाऊस तर उघडलाय, 2-4 दिवस झाला पुण्यामध्ये काय पाऊस नाही, बट आता त्यामुळं हे सुट्टी एन्जॉय करणारे लोणावळ्याला फिरायला जाणार आहे. आता यांची गर्दी आज आपल्याला भरपूर लागेल, त्यामुळे ही ट्रॅफिक क्रॉस करून घेऊया. तर डिझेलचा रेट आहे मित्रांनो आपल्या इथं 90 रुपये 72 पैसे. 2000 रुपयाचं डिझेल भरून घेऊ, बघूया किती डिझेल बसते आपल्या गाडीमध्ये. तर चला मित्रांनो निघूया. 2000 रुपयाचं डिझेल भरलंय, भैयाला दिली कॅश. तर करूया आपला लोणावळ्याचा घाट एन्जॉय, लोणावळा खंडाळा. तर इथपर्यंत मित्रांनो जाम आहे, म्हणजे कमीत कमी लोणावळ्याच्या चौकापासून तर इथपर्यंत 1 किलोमीटरचं अंतर असेल, 1 ते 2 किलोमीटरचं अंतर जाम असेल. आता हे पूर्ण लाईन जाम झालेली आहे. तर मित्रांनो एक सांगाल की जर तुम्ही लोणावळा खंडाळा एन्जॉय करायचं ठरवताय ना तर ते वीक डेजला ट्राय करा. वीकेंड शक्यतो लोणावळा खंडाळ्याला येऊ नका, कारण एवढा क्राऊड असतो आणि ह्या क्राऊडमुळे मित्रांनो ना तुम्हाला तुमचे पॉईंट कव्हर करता येत ना पॉईंट पाहता येत, धबधबे पाहता येत, बऱ्याच ठिकाणी रोड बंद केले जातात आणि मग तो काय जो काय एन्जॉय करायचा असतो, जे तुम्हाला नॅचरल निसर्ग एन्जॉय करायचा असतो ते तुम्हाला तिथं मिस होऊन जातं. तर शक्यतो वीकडेज ट्राय करा. वीकडेजमध्ये आले तुमचे सगळे पॉईंट कव्हर होतील. भरपूर असे पॉईंट्स आहेत लोणावळ्यामध्ये, खंडाळ्यामध्ये.
आणि ते एन्जॉय करण्यासाठी वीकडेज शिवाय चांगला दिवस कोणता नसेल. त्यामुळे शक्यतो सॅटर्डे संडे वाईट लोणावळा खंडाळा. फक्त इथं ट्रॅफिक सापडेल आणि तुम्ही एखादे दोनच पॉईंट कव्हर करू शकाल, कारण हॉटेलवरती पण पाहिलं तर जेवणाचे पण काय जास्त लोड असल्यामुळं त्यांनाही डबल लोड असल्यामुळं क्वालिटीवरती सुद्धा इफेक्ट येऊ शकतो. मग तुम्हाला ते फूड्स पण एन्जॉय करता येत नाही ना, तुम्हाला धबधबे एन्जॉय करतायत ना चांगले चांगले सीन्स एन्जॉय करतायत. त्यामुळं वीकडेज बेटर आहे. शक्यतो वीकडेजलाच लोणावळा खंडाळ्यामध्ये येत चला. चला आता आपण फसलोय ट्रॅफिकमध्ये, एक तासभर तरी जाईल आपल्याला लोणावळ्यातून खंडाळ्यापर्यंत, म्हणजे खाली घाट उतरून जातपर्यंतचा टायमिंग. तर बघूया किती वेळ लागतोय. तर अशी आहे सध्या लोणावळा खंडाळ्याची कंडिशन. तर दुपारी 2 वाजता मित्रांनो आपण निघालो होतो पुण्यातून आणि आता वाजलेत 4:30. तर खंडाळा पॉईंटवरती आहे, पहिला पॉईंट खंडाळ्याचा. भरपूर असा क्राऊड आहे, एवढा असा ट्रॅफिक जाम आहे. आणि हे बघा, हे असे आडवे तिडवे पार्किंग करून बसणारे, फोटो काढत बसणारे ना, पूर्ण जाम करून टाकतात, पूर्ण जाम. तर 2.5 तास लागलाय मित्रांनो आपल्याला 50 किलोमीटरसाठी फक्त. हे बघा, सगळे इथे येऊन पार्किंग आणि हे फोटो सेल्फी पॉईंट हे का, थोडं मोकळं लागेल आता इथं. लोणावळ्यात कमी 1 ते 1.5 तास आपला गेला असेल. रोडवरती आणखी एक गोष्ट नोटीस करता येते, ती म्हणजे अशी की सॅटर्डे संडेला तुम्हाला इकडून ज्यावेळेस मुंबईकडे जाताल त्यावेळेस भरपूर असे हॉर्न मारून वैतागवणे ड्रायव्हर सापडतात, कारण ते बिचारे लोणावळ्यात भरपूर असा एन्जॉय केलेला असतो, ड्रिंक पण केलेले असते, त्यामुळं घरी जायची थोडी ओढ घाई जास्त असते. त्यामुळं अशा ड्रायव्हरांपासून शक्यतो सावध राहावा. ते जर लय हॉर्न देऊन तुम्हाला त्रास देत असतील ना तर जाऊ द्या. काय होतं, फिरलेले असतात, भिजलेले असतात, घरी जायची ओढ असते, डोक्यात थोडी नशा असते. त्यामुळे अशा ड्रायव्हरांशी हुज्जत घालून थांबण्यापेक्षा आपला प्रवास त्यांना पुढे जाऊन द्यायचा आणि आपला प्रवास कंटिन्यू करायचा. तर आता हे बघा, इकडं पण अशीच ट्रॅफिक जाम लागते आपल्याला आणि आहेत सापडतात आपल्याला पण असे तळीराम ज्यांनी 2-3 वेळा भरपूर असे हॉर्न देऊन मागं पुढं पुढं जाण्याची घाई करणारे, तर त्यांना साईड देऊन पुढं निघून द्यायचा. किंवा बाईक रायडर पण भरपूर सापडतात. कसं आहे मुंबईमध्ये आपलं स्वागत, फुल ट्रॅफिक.
सुरत 264. तर 7:15 वाजलेत मित्रांनो आपल्याला ठाणा सिटी क्रॉस करायला. आणि आता इथून पुढे आपल्याला तर माहिती आहे घोडबंदरचं ट्रॅफिक लागलं, थोडंच ट्रॅफिक लागलं आपल्याला ॲक्च्युली मुंबईमध्ये. स्टार्टिंगलाच ते नवी मुंबईत होतं तेवढंच, ठाणा क्रॉस करायला काय जास्त वेळ नाही लागला. घोडबंदर इथून आता वलसाड नाही, भिलार बॉर्डर, वलसाडच बोलताय तर भिलार बॉर्डर 125 किलोमीटर आहे. अजून 2-2.5 तास लागतील आपल्याला, तरी 3 तास पकडून चला बॉर्डरपर्यंत जात तोपर्यंत. कारण हाय रस्त्याचे आता खड्डे वगैरे किती आहेत काय आहे हे काय सध्या तर माहीत नाही, पण थोडं ट्रॅफिक कमी लागलं आपल्याला घोडबंदरला संडे असल्यामुळं. चला मित्रांनो, मस्तपैकी वसई विरार क्रॉस करून घेऊ आणि कुठेतरी जेवायला थांबू. तर शेजारीच हॉटेल मित्रांनो नवजीवन आहे, भरपूर असे ट्रक आहेत. तर चला जेवण उरकू, करणं आता इथून पुढचा प्रवास जो होईल म्हणजे गुजरातमधला, तर तिथे गेल्यानंतर मग ते काठियावाडी थाळी आणि ते गुजराती जेवण. तर आज एक दिवस आहे तर तंदूर रोटी वगैरे काहीतरी खाऊ. तर या मित्रांनो जेवायला आजच्या मेनूमध्ये पंजाबी थाळी, ताक, पापड, मस्त असा राईस. तर जेवूया. मस्त अशी बटर रोटी, म्हणजे चपातीच आहे बटर लावलेली, पनीर, वाटाणा पनीर. तर उरकलंय मित्रांनो आपलं जेवण. बघा लगेच गाडी खराब झाली. आणि ह्या दोन गोष्टी घेतल्यात आता आपण जस्ट, एक मच्छर सेफ्टी आणि एक आपली इमर्जन्सी सेफ्टी. तर शक्यतो गाडीमध्ये असायला पाहिजे, कारण कोणती वेळ कधी सांगून येईल हे सांगता येत नाही, किंवा गाडी थांबल्यानंतर मच्छर कधी फोडतील हे पण सांगता येणार नाही. कोणी आपल्याला फोडण्यासाठी आपण सावध होण्यासाठी गरजेचं आहे. तर चला जेवण उरकलंय, आता इथून मस्तपैकी आपली पुढची जर्नी सुरू करूया. ओके, 219 किलोमीटरचा मित्रांनो आतापर्यंत आपला प्रवास झालाय, अजून 800 किलोमीटरचा प्रवास बाकी आहे. तर चला निघूया आता.
मित्रांनो, एक प्रॉब्लेम आहे बरं का, म्हणजे प्रॉब्लेम नाही म्हणता येणार, ही जी लाईट आहे ना, ही येलो लाईट आहे, याची पण लाईट गेली आणि लाईटचाच आपला विषय चाललाय. तर <laughs> ढाब्यावाल्याची लाईट गेली. तर ही जी लाईट आहे ना, पावसामध्ये ही लाईट कमी पडते बरं का, ही म्हणावं अशी पॉवरफुल फोकस देत नाही. हा जरी लावला ना तर थोडा पाऊस असल्यावरती जे मार्किंग आहे ना रोडचं ते निघून जातं. जिथं वल्ला असेल ना तिथं बघा, ऑब्झर्व करा की तुम्हाला रस्ता पूर्ण व्हिजिबिलिटी क्लिअर होत नाही, मग एकदम सावकाश चालवावं लागतात. खड्डे पण भरपूर पडलेले आहेत, त्यामुळं व्हाईट लाईट पण तेवढ्याच गरजेचं आहे. बट आता सरकारी नियमानुसार व्हाईट लाईटला बंदी आहे. बट काय करता, जर आता हे समोरच्या गाडीला बघा 6-6 लाईट 8-8 लाईट जर लागलेले आहेत तर आपल्या एक बलाचं किती पॉवर दाखवणार आहे, तर तो तेवढा निभाव पडत नाही. आणि महिंद्राने मित्रांनो हे साईडला जे फोकस दिलेले आहेत ना, बघा इकडं साईडला, आता ही साईड लाईट दिसतीये, तर ही कॉर्नरला मस्त काम करते. म्हणजे साईडला ज्यावेळेस आपल्याला टर्निंग वगैरे करायचं असेल ना तर ती खूप छान असा उपयोग होतो तिचा. तर बघूया आपण पण फॉग लॅम्प ट्राय करू, जिथं आपल्याला चांगले भेटतील तिथं बसून घेऊ. बसवायचं तर काय अवघड नाही, कारण ह्या गाडीला 2 डिझाईन तर ऑलरेडी दिलेले आहेत फॉग लॅम्पसाठी. तिथं व्हाईट लाईट टाकता येतील, त्याने जरा उजेड अजूनही फरक पडेल. पण जिथं चांगले भेटतील तिथंच टाकायचे. तर नक्की सजेस्ट करा मित्रांनो, कुठं फॉग लॅम्प चांगले आणि स्वस्त भेटतील. खड्डा असं आहे बघा, रस्ते आणि खड्डे समीकरण थोडं अवघड होत चाललंय, त्यामुळे सावकाश सावकाश प्रवास कव्हर करण्याचा प्रयत्न करू, कारण आपल्याला उद्या मशीन पोहोचवायची आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये. 4-5च गाड्या आहेत प्रत्येक लाईनला, लागेल आपला लवकर नंबर. हे 4 गाड्या आहेत या लाईनला टाकूया आपली गाडी. रस्त्यावरतून ज्यावेळेस आपण चालतो त्यावेळेस भरपूर असे फाईन्स आपल्याला पडत असतात, तर तसेच फाईन ह्या कॉन्ट्रॅक्टरला पण टाकत जावा अशी सरकारला एक रिक्वेस्ट आहे. कारण खड्डे जर नाही बुजवले तर त्रास गाडीवाल्यालाच होतो, गाडीचं पण नुकसान होतं, परत वरतून टोल पण भरायचे आणि खड्डे पण सहन करायचे. तर त्याचा थोडा सहन त्यांना पण करू द्या, थोडे फाईन त्यांना पण द्या, किंवा त्यांना सांगा की एखादी सुपरवायझिंग गाडी रस्त्यावर तुम्ही फिरवत जा, तुमच्या रस्त्याला किती खड्डे पडले तेवढे दररोजच्या दररोज अपडेट देऊन बुजवण्याचा प्रयत्न करावा, असा एक प्रामाणिक प्रयत्न राहील. मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा की हे सजेशन्स बरोबर आहे की चुकीचं आहे. ओ 2825, 2720, वायफर पुरत नाही हो.
कपड्यांनी पुसायला लागल. 2825. 2825. 2720. बोललो ना मित्रांनो, तेवढंच वजन येणार, त्यात माझं पण वजन ऍड झालेलं आहे. तिकडे छत्तीसगड त्या साईडला मित्रांनो जेव्हा पण आपण असं क्रॉस करतो ना, आतमध्ये लुटायलाच बसलेले आहेत. <laughs> म्हणजे बऱ्याच वेळा पाहिलं असेल, महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस करून गेला का छत्तीसगडमध्ये एंट्री केली सुरू, किंवा MP मध्ये पण तसंच. बऱ्याच वेळा तुम्ही ट्रान्सपोर्ट टीव्हीच्या न्यूज वगैरे पाहिल्या असतील, डेली भरपूर असे किस्से बघायला भेटतात. तसं इकडं नाही आहे, इकडं थोडं सॉफ्ट आहे, म्हणजे त्रास नाही आहे जास्त. चलो तर जस्ट मित्रांनो गुजरातचा चेकपोस्ट पण आपला क्रॉस झालाय. ॲक्च्युली हा चेकपोस्ट बंद आहे, त्यामुळं काय इकडं जास्त टाइम लागत नाही, सरळ सरळ गाड्या निघून जातात. फक्त आता ते खंदर राहिलेलं आहे तिथं, त्यामुळं समजतं की हा इथं गुजरातचा चेकपोस्ट होता जो की आता बंद आहे. तर चला मित्रांनो बघूया आपण गुजरातमध्ये पण आपल्याला कसा रोड भेटतोय किंवा काय रोड एक्सपिरियन्स येतोय. इथून 125-30 किलोमीटर आपल्याला सुरत आहे आणि हा पहिलाच फ्लायओव्हर गुजरातमधला ज्याची अवस्था खूप वाईट झालेली आहे. ऐसे स्वागत करोगे हमारा. बघा ना आता मित्रांनो, आपण काय आपल्या स्टेटला नाव ठेवण्यापेक्षा यांच्या स्टेटची सुरुवात अशी आहे, पुढं कशी आहे माहीत नाही. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रस्त्याच्या सुरुवातीला खड्डा आहे, पुढे काय असणार आहे माहीत नाही. तर 2500 रुपयाचा मित्रांनो आपण जस्ट डिझेल भरलाय, कारण गाडी लागली होती आपली रिझर्ववरती. भारतचा पेट्रोल पंपावरती आता जस्ट. तर बरोबर 350 किलोमीटर आपण 2000 रुपयाच्या डिझेलमध्ये गाडीचा इथपर्यंतचा प्रवास झालाय. बोललो डिझेल भरून घ्यावं, रिझर्ववरती आत्ताच लागली होती. तर आता टँक झालाय फुल 2500 रुपयामध्ये. तिथून करूया पुढची जर्नी सुरू.
हे बघा, 349.3 किलोमीटर झाले आपल्या 2000मध्ये. चला निघूया आता पुढं. एक 16चा सरासरी ॲव्हरेज बसलाय आपल्याला 2000ला. म्हणजे आत्तापर्यंतच्या प्रवासात भरपूर असं ट्रॅफिक पण फेस केलं सगळं मुंबईपर्यंत येत तोपर्यंत. म्हणजे 16-17चा ॲव्हरेज सरासरी आपल्या गाडीला असावा. हलका हलका पाऊस पण सुरू झालाय. चला मित्रांनो, प्रवास कव्हर करायचा आहे भरपूर असा. जिओच्या पंपावरती सुद्धा तोच रेट आहे, 94 रुपये 53 पैसे, म्हणजे ऑलमोस्ट सेम गुजरातमध्ये. आपल्यापेक्षा 4 रुपये डिझेलने रेट महागच आहे. आणि मित्रांनो, इकडल्या रस्त्याची पण कंडिशन तशीच आहे, भरपूर असे खड्डे पण पडलेले आहेत बरं का ह्या पण रोडला. तर मित्रांनो, रात्रीचे वाजलेत 2:30, 410 किलोमीटरच्या आसपास काहीतरी आपलं रनिंग झालंय. आणि मला असं वाटलं की फक्त आपलेच रोड खराब असतील आणि गुजरातचे रोड चांगले असतील, बट तसं काहीच झालं नाही. गुजरातचे रोड तेवढेच खराब आहेत जेवढे महाराष्ट्रातले खराब आहेत. तर 7-8 वेळा गाडी आपटली असेल. बोललो आता बस, आता आराम. तर मस्तपैकी झोपूया. हा ब्लॉग खूप मोठा झाला आहे, त्यामुळे हा ब्लॉग इथंच एंड करूया. भेटूया मित्रांनो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना गुड नाईट आणि जय शिवराय.